श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, एका ताईने मला कॅन्सर विषयी माहिती विचारली होती, तर आज मी म्हटलं त्यावर व्हिडिओज बनवू, कारण की कॅन्सर हा आजार असा आहे की आजकाल बरेचसे त्याचे पेशंट आहे आणि बरेचसे म्हणजे काय होतं ते आपल्या निष्काळजीपणामुळे पण होतं आणि काही आपले भोग पण असं समजून घ्यायचं, भोगच असतात हा एक प्रकारचा. तर त्याच्यावर काही उपाय पण आहे, सेवा आहे, औषध आहे, सगळे आहे. आता हे जे आहे ना आपलं कॅन्सर म्हणजे लास्ट स्टेपचं कॅन्सर सुद्धा बरे झालेले आहेत ह्या औषधाने, ह्या सेवेने. तर म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये ती माहिती आणलेली आहे. तर आपण व्हिडिओ शांततेत व लक्षपूर्वक बघा, कारण की हा आजार बऱ्याच जणांना आहे आणि जर आपल्याला जरी नसेल, आपल्या घरात कोणी नसेल तर आपल्याला दुसऱ्यांना माहिती द्यायला सुद्धा आपल्याला ती उपयोगी पडेल. कारण की कॅन्सरग्रस्त म्हटल्यावर फार आपल्याला कॅन्सर कोणाला झालं म्हटलं की आपले लगेच हे होऊन जाते, आपण सुद्धा लगेच थरथरायला लागतो, कारण की कॅन्सर हा आजार असा आहे की माणूस हादरूनच जातो. तर आता मागे मी कॅन्सरचा एक व्हिडिओ टाकला, सॉरी कॅन्सरच्या अनुभवाचा एक व्हिडिओ टाकला होता. आजच्या व्हिडिओमध्ये औषधं कसे आणि काय कुठे मिळणार, काय काय करायचं ते सगळं आजच्या व्हिडिओत माहिती आणलेली आहे. तर बघा, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आता कॅन्सर वेगळ्या वेगळ्या प्रकारचा असतो. घशाचा कॅन्सर असतो, गाठीचा कॅन्सर असतो, रक्ताचा कॅन्सर असतो, हाडांचा कॅन्सर असतो, मेंदूचा कॅन्सर असतो, बऱ्याच म्हणजे नसांचा, आतड्यांचा कॅन्सर असतो. कॅन्सरचे खूप काही प्रकार आहेत आणि हे सगळे प्रकार आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाकडे म्हणजे दिंडोरीला आपल्याला सगळ्या आजारांवर औषध मिळत असतात आणि मुळ्या वगैरे, काही काही मुळ्या वगैरे तिथं फ्री मिळतात. म्हणजे जसं सप्तरंगी मुळी झाली तर ती तिथं फ्री मिळते, त्याचे पैसे घेत नाही. तुम्हाला इतकी मोठी मोठी देतात ते तोडून. काही काही औषधं फ्री असतात, काही औषधांचे पैसे लागतात, असे जास्त काही पैसे लागत नाही. पण आपण जेव्हा बाहेर जेवढ्या औषधांना पैसे खर्च करतो त्यापेक्षा कमी पैशात औषधं मिळतात आणि सेवा पण असते. तर आपल्याला जर आपल्यापैकी किंवा आपले कोणी नातेवाईक असेल, कोणी ओळखीचे असेल, त्यांच्यापैकी कोणाला झालं असेल तर आपण त्यांना दिंडोरीला पाठवा. दिंडोरीला डॉक्टर सुद्धा असतात त्याच्यावर, डॉक्टर सुद्धा असतात आणि तपासणी फ्री असते, त्याचे काही फी नसते, तपासणीची फी नसते. पण तिथे सेवा पण मिळते, त्याच्यावर सेवा पण मिळते आणि डॉक्टर्स पण असतात, ते तुम्हाला औषधं पण लिहून देतात. आणि समोर तिथे मेडिकल आहे, मेडिकलमध्ये तुम्हाला प्रत्येक आजारा, तुमचा जो आजार आहे त्याच्यानुसार तुम्हाला तिथे औषधं मिळतात. आता तुम्हाला मागेच सांगितलं एका ताईंचं की त्यांचा 8 ते 10, 8-15 दिवसामध्ये त्यांचा गाठीचा कॅन्सर सुद्धा, इतक्या मोठ्या मोठ्या गाठी होत्या त्या इतक्या छोट्या राहिल्या होत्या, तर गाठीचा कॅन्सरचा सुद्धा त्यांना खूप काही फरक पडला होता. तर कसं असतं बघा, आपल्या एक जेव्हा आपण काय औषधं म्हणा, सेवा म्हणा, ते जेव्हा करतो तेव्हा आपली श्रद्धा असायला पाहिजे. कधी कधी काय होतं, आपण औषधं घेतो पण आपण अगोदरच मनातून म्हणतो मला याच्याने काही फरक पडणार नाही, हे औषध काय असं, हे काय औषध आहे का, हे काय औषध आहे का, आणि याच्याने काय फरक पडणार नाही. आपण बोलताना ते औषध बघताना बोलताना निगेटिव्ह बोलतो, म्हणून आपल्याला त्या औषधाचा फरक पडत नसतो. तुम्ही कुठले पण औषधं घ्या, कुठले पण औषधं घ्या, पहिले औषध घेतलं की हातात घेतलं किंवा त्या औषधाकडे बघत बोलायचं की हे औषध माझ्या शरीराला खूप काही चांगलं फळ देणार आहेत, माझ्या हे औषधांमुळे माझा आजार बरा होणार आहे, असं तुम्ही त्याला बोलायचं. त्या औषधाकडे बघायचे एक टक आणि सांगायचं हे औषध मला खूप गुणकारी राहणार आहे, ते औषध बघून या औषधाने मला फरक पडणार आहे, मी ह्या आजारातून बरा होणार आहे, हे औषध मी घेतलं की या आजारातून बरा होणार आहे, असं आपण कुठल्या कुठल्या आजार असेल तर आपण त्या औषधाकडे बघत असं बोलायचं. म्हणजे आपल्याला त्या औषध जास्त गुणकारी होऊन जातं आणि आपल्याला त्या औषधाचा जास्त लवकर फरक पडतो. तसंच आता ते कॅन्सरचं, आता बघा तुम्हाला जर याचा गाठीचा कॅन्सर असेल तर त्याच्यासाठी आपल्या केंद्रामध्ये वेखंड पावडर असते, ते वेखंड पावडर सांगतात. वेखंड पावडर मधामध्ये घ्यायची, मध सकाळी मध असतो ना, मधामध्ये त्याचं चाटण, अनाशापोटी वेखंड पावडर एवढी घ्यायची, मधामध्ये ते चाटण घ्यायचं. त्याच्यानंतर 1 तास काही खायचं नाही. त्यानंतर नाही तर मग आहे ना वेखंड आपलं गोमूत्रात उगळून घ्यायचं, हा त्यांना ते चाटण घ्यायचं आणि नंतर वेखंड किंवा सप्तरंगी मुळी गोमूत्रामध्ये उगळायची, चांगलं असं उगळून घ्यायची खूप, त्याचा तो गर जसा होईल ना तो गर गरम करायचा आणि त्या गाठ तुमचा वरती गाठी असेल तर त्याला पण लावू शकता तुम्ही, ते पण लावू शकता. त्याच्याने पण वरच्या गाठी जातील आणि आतल्या पोटातल्या गाठीला तो वेखंड पावडर मधामध्ये चाटण घ्यायचं, ते करायचं आपल्याला. त्यानंतर तुम्हाला जर घशाचा कॅन्सर असेल, कुठलाही कॅन्सर असेल तर त्याच्यासाठी सप्तरंगी हा काढा भेटतो केंद्रामध्ये, केंद्रामध्ये सप्तरंगी काढा भेटतो, तो सगळ्या प्रकारच्या कॅन्सरसाठी असतो आणि तो तिथेच भेटतो दिंडोरीला. मी पण आणलं होतं मागे बाटल्या, मला 1-2 जणांनी सांगितल्या होत्या तर मी आणल्या होत्या. ते कसं असतं, तो पूर्णच सेट घ्यावा लागतो औषधांचा आणि मी आपलं काही म्हणजे त्याच काय मी काही डॉक्टर वगैरे नाही, त्यामुळे मला ते एवढं हे नाही. हे जे रेग्युलर आहे ना हे मी आणते औषधं, परंतु काही काही औषधं असे ना ते तपासल्यानंतरच ते देता येतात आणि मग तिथे डॉक्टर्स असतात ते तपासतात आणि तिथेच औषधांचं आहे, आयुर्वेदिकच आहे, मोठा स्टॉल आहे तिथे केंद्रात, तर ते तुम्हाला त्यानुसार बरोबर औषधे देतात. तुम्ही फक्त त्यांना रिपोर्ट दाखवायचे, सांगायचं असं असं, ते बरोबर पूर्ण औषधांचा सेट असतो, 1 महिन्याचा सेट असतो, पूर्ण 1 महिन्याची औषधं तुम्हाला ते देतात. कसं घ्यायचं काय घ्यायचं सगळं ते तुम्हाला सांगतात. आणि त्यानंतर तिथे प्रश्न उत्तर केले का तिथे सेवा पण मिळते. आपल्याला दोन्ही एका वेळेला घ्यायचं असतं, म्हणजे सेवा पण करायची असते आणि प्रश्न उत्तर पण करायचे असते, सॉरी सेवा पण करायची असते आणि औषधं पण घ्यायची असतात. पण तुम्ही जेव्हा दोन्ही एका वेळेला करतात ना तर तेव्हा तुम्हाला त्याचा लवकर फरक पडतो आणि लवकर आपला आजार पण बरा होतो. बरेच काही असे की लास्ट स्टेपचे कॅन्सर सुद्धा बरे झालेले आहेत, ते त्या औषधांनी आणि सेवेने पण. आता स्वामींची सेवा म्हटल्यावर मग काही हेच नाही ना. स्वामींची सेवा अशी आहे की अशक्य गोष्ट शक्य करतात स्वामी. आणि म्हणजे जाणाऱ्या, अगदी जाणाऱ्या माणसाला सुद्धा स्वामी वाचवतात. खूप स्वामींचे म्हणजे अनंत लीला आहेत स्वामींच्या. स्वामी काय करतील काय सांगता येत नाही. तर त्यामुळे स्वामींची सेवा ही ना अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने केलं ना तर तुम्हाला कुठलाही आजार असेल तर स्वामी लवकर बरं करतात. पण श्रद्धा विश्वास ठेवायला लागते, नाही तर काय होतं, श्रद्धा विश्वास नसेल तर मग तुम्हाला ते स्वामींनी केलंय बरं वाटलंय, तुम्हाला चांगलंय दिलंय फळ त्याचं, तर तुमच्या लक्षात येत नाही. म्हणून आपल्याला कुठल्या गोष्टीची श्रद्धा ठेवायला लागते. तर तिथे एक सप्तरंगी मुळी भेटते, तिथं ती मुळी फ्री देतात, फक्त औषधांचे पैसे घेतात, मुळी फ्री देतात. आणि त्यानंतर काही तुम्हाला जर दुसरं काय असेल तर व्यायाम करायला सांगतील, जर व्यायाम असेल तर व्यायाम सांगतील. तर असं ते कॅन्सरवर औषधं आहे तिथे, तुम्हाला फक्त तिथे जायचं आहे, सगळे रिपोर्ट घेऊन जायचं आहे तिथं. रविवार किंवा गुरुवार अशा दिवशी तुम्ही दिंडोरीला जा, तिथे डॉक्टर्स पण असतात, तिथं सेवा पण माऊली पण असतात, प्रश्न उत्तर पण होतात आणि सेवा पण मिळते. आणि म्हणजे त्यावेळेला ते भेटतात, इतर वेळेला भेटतात नाही, पण भेटण्याची शक्यता कमी असते, पण त्यावेळेस ते भेटतात. आणि डॉक्टर्स वगैरे पण त्याच वेळेला भेटतात. म्हणजे तुम्हाला पूर्ण एक चक्कर मारली की तुम्हाला सगळं तुमचं निवारण होऊन जातं. तुम्हाला प्रश्न उत्तर करायला मिळतात, त्यानंतर तुम्हाला हे पण करायला मिळतं, औषधं पण मिळतात आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन पण मिळून जातं. तर आपल्याला जर असं काही आपल्याला नाही म्हणत, आपल्या आजूबाजूला कोणाला असेल तर आपण दिंडोरीला जा. आता कधी कधी बघा माऊली बऱ्याच वेळा सांगता की कॅन्सरचे काही लक्षण असं कशामुळे होतो, जर आपला आग्नेय कोपऱ्यात, आपला किचन कुठं असतो, आग्नेय कोपऱ्यात असतो आणि आग्नेय कोपऱ्यात आपला गॅस ओटा असतो आणि गॅस ओटा, ज्यांचा गॅस ओटा हा काळा कडप्पा आहे, गॅस ओट्याला जो काळा कडप्पा आहे ना, त्यांच्या घरात कॅन्सरचा आजार म्हणजे उद्भवतो. बऱ्याच वेळेला असं होत असतं का, कारण ते असतं. म्हणून हा वास्तुशास्त्र पण आहे, घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये काळं कुठलंही असू नये, काळा पट्टा असू नये, काळा दरवाजाला असू नये, जर असेल तर त्या घरामध्ये कॅन्सरचे आजार उद्भवत असतात. म्हणून ह्या गोष्टी पण लक्षात घ्यायच्या आहेत. तसे खूप काही कारण आहे, परंतु आपला व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तेवढं सगळं आपल्याला लक्षात पण राहणार नाही, त्यामुळे आपण हळूहळू त्याची माहिती घेत राहू एखाद्या याच्या माध्यमातून, व्हिडिओच्या किंवा असंच आपले काही व्हिडिओमधून थोडी थोडी अशी माहिती देत राहणार आहे अधूनमधून कॅन्सरचे. कारण की कॅन्सर हा खूप जणांना आजकाल कॅन्सरचे खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि हे प्रमाण असं वाढलेलं आहे की ते झपाट्याने वाढतं आणि ते शेवटी कळतं, असं पण होत नाही. सुरुवातीला कळालं तर त्याचं लवकर आपल्याला ट्रीटमेंट घेऊन, औषध घेऊन लगेच त्याला हे करता येतं. परंतु जर आपल्याला शेवटी कळालं तर आपल्या लक्षात नाही, म्हणजे लवकर लक्षात नाही आलं तर शेवटी कळालं तर मग आपण औषध पाणी करायला किंवा आपली धावपळ व्हायला आपण कमी पडतो आणि मग कधी कधी आपला माणूस पण दगावतं, कधी वाचतं पण. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला जर थोडंसं लक्षात आलं ना का आपल्या घराचं जर गॅस ओटा, आग्नेय कोपऱ्यातला गॅस ओटा जर काळा आहे किंवा आपल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये काही काळा कडप्पा, काही वस्तू दरवाजाला कशाला काळा कलर आहे, तर हा कलर आपण त्वरित हे करून टाका, काळ्यावर दुसरा कलर देऊन द्या. गॅस ओटा आपला काळा असेल तर त्याच्यावर ते हे मिळतं बघा, आता मिशोवर वगैरे ते पेपर मिळतात गॅस ओट्यावर लावायचे, ते लावून घ्या, म्हणजे तुमचा तो कलर जाणार निघून जाईल. तर असं हे उपाय पण आहे, तर आपण ह्या उपायाने आपण वाचू शकतो. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.